नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वप्रथम मी आपली क्षमा मागत आहे की ह्या जो शुक्रवार गेला त्या शुक्रवार मी आपला ज्योतिषाचा भाग कुठलाही भाग प्रदर्शित करू शकलेला नाही, परंतु ह्याच्यापुढे मी शक्यतो सोमवारच्या सोमवारला टाकण्याचा प्रयत्न करेन, शुक्रवारला टाकणार नाही. याची आपण नोंद ठेवावी. आता मला असं सांगायचं आहे की आपण आत्तापर्यंत ग्रह रवीपासून प्लुटोपर्यंत, राशी 12 राशी मेषपासून मीनपर्यंत, 27 नक्षत्र अश्विनीपासून रेवतीपर्यंत या सगळ्याचा अभ्यासक्रम आपण पार पाडलेला आहे. आता आपल्याला कुंडली मांडायची आहे, त्याचाही बऱ्यापैकी आपला अभ्यास झालेला आहे. भाव म्हणजे काय, ग्रहांचे अभ्यास झालेला आहे. पण कुंडली मांडताना आपल्याला स्पष्ट ग्रह स्पष्ट भाव करावे लागतात आणि त्यासाठी आपल्याला गणिताची किंवा इतर सूत्रांची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता आपण पृथ्वीच्या भोवती, सूर्याच्या भोवती जे 12 ग्रह भ्रमण करत असतात रवीपासून प्लुटोपर्यंत, ते त्यांच्या त्यांच्या गतीने भ्रमण करत असतात. ओके, 360 अंशाच्या परिघावर 12 राशी आणि 27 नक्षत्र हे पण काल्पनिक आहे. तेही आपल्या त्याच्याही आकृत्या ते कसे दिसतात हे आपण सगळं अभ्यासलेलं आहे. ओके नाही? तर 360 डिव्हायडेड बाय 12 राशी म्हणजे एक रास किती अंशाची झाली? 30 अंशाची. तसंच 360 डिव्हायडेड बाय 27 नक्षत्र म्हणजे एका नक्षत्राची लांबी किती झाली? 13 अंश 20 कला. ओके नाही? एका राशीमध्ये किती नक्षत्र चे चरण मावतात? तर 9. आणि हो की नाही? आणि एका चरणाची लांबी किती असते? 3 अंश 20 कला. ओके नाही? आता आपण हे सगळं अभ्यासलेलं आहे. ते आपल्याला असं बघायचं आहे की स्पष्ट ग्रह करायचं म्हणजे काय?
ज्योतिष सांगायचं म्हणजे काय याची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर भ्रमण करणारे जे ग्रह आहेत त्यांच्याबद्दलची माहिती, जे 12 भाव आहेत त्यांच्याबद्दलची माहिती ती कुंडलीमध्ये मांडणं व त्याचा अभ्यास करणं हा अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही एखाद्या जातकाचं भविष्य सांगू शकत नाही, हो की नाही? म्हणजे कुंडली मांडणं हे आता आवश्यक आहे. आपण प्राथमिक माहिती, बेसिक माहिती घेतलेली आहे, ती ह्याच्यात कशी भरायची, त्याचा उपयोग कसा ह्याच्यात करायचा हे आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जातकाच्या भविष्याचा वेध घेतो. ते कसा काय घेतो म्हणजे काय करतो, तर जो जातक आहे त्या जातकाची जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मस्थळ ह्या तिन्हीची वेळेला, म्हणजे त्या तारखेला ज्या क्षणाला तो त्याचा जन्म झाला आहे त्यावेळी आकाशात जे ग्रह असतात ते कोणत्या राशीत असतात, कोणत्या नक्षत्रात असतात, कोणत्या कलेवर असतात, कोणत्या विकलेवर असतात, किती अंशावर असतात, हे सगळं बघणं म्हणजे काढणं, शोधणं म्हणजे कुंडली काढणं. कुंडली काढण्याचे दोन भाग आहेत, एक स्पष्ट ग्रह करणं आणि दुसरं स्पष्ट करणं. 12 भाव स्पष्ट करणं. 12 भाव स्पष्ट कसं करणार आपण? क्रांतिवृत्ताचे 12 समान भाग म्हणजे भाव होय. असे 12 भाव ते पण स्पष्ट करावे लागतात, हो की नाही? म्हणजे जातकाची जन्मवेळची जी स्थिती असते ती स्थिती आकाशात कोणकोणत्या नक्षत्रातनं, कोणत्या कलेतनं, विकलेतनं, राशीतनं जातात हे बघणं आणि ते कुंडलीत मांडणं भावानुसार, नक्षत्रानुसार आणि ग्रहानुसार हे करणं आपल्याला आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला ही कुंडली मांडायची आहे आणि ती मांडल्यानंतर आपण त्याचं भविष्याचा वेध घेऊ शकतो, भविष्य कथन करू शकतो, हो की नाही? आता हा सगळा आपला गणिताचा विभाग आहे, हे लक्षात घ्या. तर आता स्पष्ट ग्रह म्हणजे तुम्हाला कळलं, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू, प्लुटो, नेपच्यून, हर्षल हे सगळे ग्रह आपल्याला स्पष्ट करायचे असतात. आता आजकालचं हे युग प्रगत युग आहे, सॉफ्टवेअरचं युग आहे. ज्योतिषा संदर्भातलं कुठलंही सॉफ्टवेअर जर तुम्ही घेतलं तर त्यात पारंपरिक असू देत, नाहीतर कृष्णमूर्ती असू दे, तर अजून कुठलंही असू दे, ते तुम्हाला जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ टाकलं की सगळी कुंडली तुम्हाला सापडते. त्याचे स्पष्ट ग्रह सापडतात, त्याचे स्पष्ट भाव सापडतात. कुठला ग्रह कुठल्या राशीत आहे, नक्षत्रात आहे, किती अंशावर आहे, किती विकलेवर आहे, किती कलेवर आहे, हे सगळं आपल्याला आजकालच्या प्रगत युगामध्ये सॉफ्टवेअरने सुद्धा मिळतं. पण आपण शिकतोय की नाही? ज्योतिषशास्त्र शिकण्यासाठी आपण हे कुंडली कशी मांडायची ह्यासाठी आपण हा आता अभ्यास करणार आहे. ते आपण कुंडली स्वतः मांडायला शिकणार आहे. सॉफ्टवेअर तर आपल्याला देतच आहे सगळं, पण आपण शिकायला बसलोय, हो की नाही? या अभ्यासक्रमामध्ये आपण हा पण अभ्यास केला पाहिजे. हां, आता हे तर मी सांगतेच आहे, पण आता आणखीन एक सांगायचं म्हणजे ग्रह हे मार्गी असतात, वक्री असतात आणि स्तंभी असतात, हे तुम्ही ऐकलं असेल. मार्गी म्हणजे काय? प्रत्येक ग्रहाची गती आहे, तेही आपण पाहिले. प्रत्येक ग्रह आपापल्या गतीनुसार जात असतं, त्या गतीने तो जात असतो, ह्याला आपण मार्गी ग्रह म्हणतो. आणि वक्री ग्रह म्हणजे काय? वक्री ग्रह म्हणजे मागे मागे ग्रह जाते. रवी, चंद्र, मंगळ सगळे ग्रह मागे मागे जात आहेत म्हणजे वक्री का? नाही. तर वक्री ग्रह याचा अर्थ असा होतो की तो ग्रह त्याच्या गतीनेच जात असतो, पण त्याची गती ही पृथ्वीच्या गतीपेक्षा कमी असते. तेव्हा तो त्याच्या गतीने जरी जात असला तरी आपल्याला तो वक्री वाटतो, मागे मागे जात आहे असा भास होतो आपल्याला, म्हणजे वक्री ग्रह. आता उदाहरण एक द्यायचं झालं तर आगगाडीचं देता येईल. आपण ट्रेनमधनं जातो, रेल्वेमधून जातो. आपण ज्या ट्रेनमध्ये बसतो त्याच्या शेजारून एखादी गाडी गेली, ट्रेन गेली, रेल्वे गेली, आपल्या गाडीचा वेग जास्त आहे पण त्या गाडीचा वेग आपल्या गाडीपेक्षा कमी आहे. आपण गाडीत बसले, आपल्याला काय दिसतं? ती गाडी मागे मागे जाते, मागे मागे जाते, आपल्या बरोबर पुढे नाही जाते, मागे जाते, मागे जाते. का बरं? कारण आपल्या रेल्वे गाडीचा वेग हा त्या रेल्वेच्या गाडीपेक्षा जास्त असतो, तिचा आपल्या गाडीपेक्षा कमी असतो. म्हणून आपल्याला असा भास होतो की मागे मागे आगगाडी ती चालली आहे. पण तसं असतं का? नाही.
गाडी तिच्या तिच्या गतीने चालू असते, पण आपली आगगाडी तिच्या गतीपेक्षा जास्त जोरात असते, म्हणून ती मागे चालली मागे चालली असा आपल्याला भास होतो. ह्याला आपण वक्री असं म्हणतो. आता मार्गी वक्री हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता आणखीन एक प्रकार असतो स्तंभी. स्तंभी म्हणजे काय? स्तंभी म्हणजे स्थिर. एखादा ग्रह स्थिर होणं त्याला स्तंभी होणं म्हणतात. स्तंभी म्हणजे एकाच जागेलाच थांबणं, हो की नाही? तर मग हा केव्हा होतो बरं? एकाच जागेला कधी थांबतो? एखादा मंगळ घेतला, एखादा शुक्र घेतला, एखादा गुरु घेतला, कधी स्तंभी होतो बरं तो? ज्या वेळेला एखादा ग्रह पुढे पुढे जातो आहे मार्गी यांनी, पण त्याला वक्री व्हायचंय, तर मार्गी आणि वक्री, मार्गीतून वक्री होताना त्याला थोडा वेळ थांबावं लागतं, स्थिर राहावं लागतं आणि मग तो वक्री होतो. ह्या स्थिर राहण्याला स्तंभी असं म्हणतात. मार्गी ग्रह वक्री होताना जो काळ थोडा वेळ थांबतो, प्रत्येक ग्रहाचा काळ वेगळा आहे स्तंभी होण्याचा, त्या काळानुसार तो थांबतो. कोणाचा 2 दिवस, कोणाचा 4 दिवस, कोणाचा 1 दिवस, कोणाचा आठवडा, प्रत्येकाच्या गतीनुसार हा काळ ठरलेला असतो. त्यानुसार तो स्तंभी होतो म्हणजे स्थिर राहतो आणि मग वक्री होतो. मार्गी ग्रहाचा तो एकदम वक्री होत नाही, तो स्थिर राहतो, स्तंभी होतो आणि मग वक्री होतो. तसंच वक्री ग्रह आहे, समजा गुरु वक्री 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 आहे, वक्री आहे, पण तो आता मार्गी होणार आहे, तर त्याच्या काळानुसार तो आधी स्तंभी होईल म्हणजे स्थिर राहील. 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस, त्यांच्या गतीनुसार प्रत्येकाची स्तंभी होण्याची सुद्धा वेळ ठरलेली आहे. तितके दिवस तितके वेळ तो स्तंभी होईल, थांबेल एका ठिकाणी आणि मग तो मार्गी होईल. म्हणजे मार्गी किंवा वक्री होताना एकदम मार्गी किंवा वक्री होत नाही कुठलाही ग्रह, त्याला थोडा वेळ स्थिर राहावं लागतं. त्याच्या गती, प्रत्येक गतीच्या मानाप्रमाणे स्थिरतेची गती, स्थिरतेचा कालावधी ठरलेला आहे, त्यानुसार तो थांबतो, स्थिर राहतो म्हणजे स्तंभी होतो आणि मग मार्गी होतो किंवा वक्री होतो, त्याची काय परिस्थिती असेल, ती स्थिती असेल त्यानुसार. म्हणजे तुम्हाला मार्गी ग्रह कळला, स्तंभी ग्रह कळला आणि वक्री ग्रह कळला, हो की नाही? मग आता ह्याच्यात सुद्धा रवी आणि चंद्र हे कधीही वक्री होत नाही किंवा स्तंभी होत नाही. कोण? रवी आणि चंद्र. तसंच राहू आणि केतू हे सुद्धा कायम वक्री असतात, ते कधीही मार्गी नसतात.
किंवा स्तंभी नसतात. हे नेहमी लक्षात ठेवायचं. रवी, चंद्र, राहू, केतू ह्या चार ग्रहांचे असे प्रकार. रवी आणि चंद्र हे कधीही वक्री होऊ शकत नाही, ते कायम मार्गी असतात. आणि राहू आणि केतू हे कायम वक्री असतात, कधीही मार्गी नसतात, ते उलट्या दिशेने जात असतात, म्हणजे मार्गी नसतात. आता हा तुम्हाला कळला का मार्गी, वक्री, स्तंभी हा याच्यातला भेद? हां, आता मी तुम्हाला भावाचं स्पष्ट भाव कसे करायचे, भावसाधना म्हणजे काय ते थोडक्यात समजावून सांगते. हां, आता मी कुंडलीची चित्र काढलेलं आहे. हे काय आहे? हे भाव आहे. पहिला भाव, दुसरा भाव, तिसरा भाव, चौथा भाव, पाचवा भाव, सहावा भाव, सातवा भाव, आठवा भाव, नववा भाव, दहावा भाव, 11वा भाव आणि 12वा भाव, असे 12 भाव आहेत. क्रांतिवृत्ताचे समान 12 भाग पाडले की त्याला भाव असं म्हणतात. हे आत्ताच आपण बघितलं. तर आता मी तुम्हाला त्याचे स्पष्ट भाव करायचं म्हणजे का हे समजावून सांगण्यासाठी हा कुंडलीचं चित्र काढलेलं आहे. आता हा भाव तुम्हाला माहिती आहे, पहिला भाव आहे, हा दुसरा आहे, हे सगळे भाव तुम्हाला माहीत आहे. ह्याच्यात ज्या राशी असतात, आकडे असतात, ते राशींचे हेही तुम्हाला माहीत आहे. भाव हे नेहमी स्थिर असतात हेही तुम्हाला माहीत आहे. पहिला भाव कधी चौथा होणार का? कधीच नाही. नववा भाव कधी सातवा भाव होईल का? कधीच नाही. भाव हे ठरलेलेच असतात. हा पहिला म्हणजे पहिलाच असेल, हा चौथा म्हणजे चौथाच असेल, हा सहावा म्हणजे सहावाच असेल. तसंच भाव स्पष्ट करायचं म्हणजे काय करायचं आता आपण? हे जसं स्पष्ट ग्रहांना राशी, अंश, कला, विकला असतात, तसं हा पहिला भाव जो आहे हा केवढा? हा पहिला भाव आहे. पहिल्या भावामध्ये सुरुवात, पहिल्या भावाची सुरुवात किती अंशाने झाली आहे ते बघणं आणि त्याचा शेवट किती अंशाने झाला आहे हे बघणं म्हणजे भाव स्पष्ट करणं. आता समजा इथे चौथी रास आहे. चौथी रास कुठली बरं? कर्क. हां, आणि कुठलाही भाव 30 अंशाचा जरी असला तरी पहिल्याच अंशापासून सुरुवात होईल का? तर नाही. तुमच्या जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळानुसार स्पष्ट भाव बदललेला असतो, म्हणून त्याला स्पष्ट म्हणतात. हा समजा 5 अंश 3 कला 15वी कला. हा प्रथम भावाचा सुरुवात झाली. आता ह्याच्यात शेवट ह्याच्यात 30 अंश मिळून ते पण काढता येते आपल्याला. म्हणजे प्रत्येक भाव स्पष्ट करणं म्हणजे त्या भावाची सुरुवात आणि शेवट किती अंशावर, कोणत्या राशी, कोणत्या कलेत, कोणत्या विकलेत आहे हे बघणं म्हणजे स्पष्ट भाव करणे. आलं का लक्षात? आता स्पष्ट भावामध्ये काय, आपल्याला कुठले 6 भाव फक्त आपल्याला स्पष्ट करावे लागतात. समजा तुम्ही पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा हे 6 भाव स्पष्ट केले तर उरलेले 6 भाव त्याच्यात 7 राशी मिळवून तुम्ही काढू शकता. त्याचं कारण असं आहे की पहिला भाव हा तुमचा कर्क राशीवर आहे, 5 अंश 3 कला 15 विकला, हो की नाही, 15 विकला ह्याच्यावर आहे. तर हा सातवा भाव तुम्हाला काढता येईल. फक्त ह्याच्यात 7 राशी मोजायच्या, 4 पहिल्याच्या 4, धनस्थानात 5, तिसऱ्यात 6, 7, चतुर्थात 8, 9 आणि 10. म्हणजे दहावी रास कुठली आली? मकर. मकरेचे 5 अंश, अंश तेच राहणार, 3 कला 15 विकला. हा आपण पहिला भाव स्पष्ट केल्याबरोबर आपल्याला सातवा भाव मिळाला. फक्त त्याच्यात 7 राशी मिळवायच्या, अंश कला विकला हे सगळं तेच राहतं, फक्त रास बदलते. येतंय का लक्षात? आता दुसरा भाव काढला तर इथं काय येईल? पाचवी रास येईल. पाचवी रास सिंह. तिचा कुठला पहिला सुरुवात आहे बघा. समजा 8 अंश 9 कला आणि 10 विकला ह्याच्यावर आहे. राशीचे 8 अंश 9 कला आणि 10 विकला आहे. मग ह्याच्यात 7 राशी मिळवल्या तर आपल्याला कुठलं मिळेल? अष्टम भाव मिळेल, हो की नाही? मग 7 राशी मोजायच्या तर 6, 7, 8, 9, 10 आणि 11. 11वी रास कोणती? कुंभ. कुंभ राशीचे मग काय म्हणणार? कुंभ राशीचे 8 अंश 9 कला 10 विकला.
ही सुरुवात असेल अष्टम भावाची आणि ह्याचा पण जो शेवट असेल तोच शेवट ह्याचा पण असेल. सुरुवात आणि शेवट तोच असेल. धनस्थानचा जो असेल तोच अष्टम भावाचा असेल. पहिल्या भावाचा जो प्रथम सुरुवात आणि शेवट असेल तोच सप्तम भावाचा पण असेल. हे आपण भाव स्पष्ट करून कोणतेही 6 भाव स्पष्ट केले की त्याच्या समोरचा भाव 7 राशी मिळून आपल्याला काढता येतात. येते का लक्षात? म्हणजे भाव स्पष्ट आणि त्या भावाप्रमाणे आपण मग त्याच्यात आता समजा एखादा रवी पाचव्या राशीत 10 अंशावर आहे, तर मग रवी कुठे लिहिणार आपण? कुठे लिहिणार रवी? रवी लिहिणार इथे पाचव्या राशीत 10 अंश म्हणजे 8 अंशाला सुरुवात झाली ना, मग 10 अंश म्हणजे ह्याच्यात आलं असं लिहिणार. ह्यानुसार आपण ग्रहाची मांडणी करतो. आधी स्पष्ट ग्रह आणि स्पष्ट भाव केल्याशिवाय आपल्याला हा तक्ता, ही कुंडली मांडता येत नाही. म्हणून आपल्याला कुंडली आधी शिकायला लागेल. त्यासाठी स्पष्ट ग्रह, स्पष्ट भाव आपल्याला बघावे लागतील. आलं का लक्षात? हां, आता आपण स्पष्ट ग्रह, स्पष्ट भाव कसे करायचे, का करायचे हे बघितले. आता हे स्पष्ट ग्रह, स्पष्ट भाव करण्यासाठी आपल्याला गणिताची मदत घ्यावी लागेल, हो की नाही? हा सगळा गणिताचा भाग आहे, तर तो आपण आता बघणार आहोत. त्यासाठी वेगवेगळी सूत्र आहेत, त्या सूत्राच्या साहाय्याने आपण गणित सोडवणार आहोत आणि त्या ह्याने मग आपण स्पष्ट ग्रह, स्पष्ट भाव करणार आहोत. त्याच्यानंतर पुढे महादशा, अंतर्दशा, विदशा हेही शिकायचे. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला गणित हे अत्यंत आवश्यक आहे. सोपं आहे, अवघड नाही आहे, पण त्याचे फॉर्म्युले आहेत आणि ते सुद्धा सूत्र तुम्हाला बऱ्याच लोकांना माहीतच आहे, बऱ्याच जणांना माहीत आहे, पण तरीसुद्धा ते बघणं आपल्याला आवश्यक आहे. जसं आपण दूध हे लिटरमध्ये मोजतो, गहू तांदूळ हे किलोमध्ये मोजतो. गहू तांदूळ हे आपण लिटरमध्ये मोजू का? अजिबात नाही. तसंच हे सूत्र कशात काय मोजायचं, युनिट, परिमाण हे आपल्याला माहिती पाहिजे.
वेळ कशात मोजायची, महादशा अंतर्दशा कशात मोजायच्या, हे सगळं तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यासाठी मी आता आधी तुम्हाला सूत्र आपण बघूयात आणि मग गणित विभाग बघूयात. त्या मी सूत्राचे तक्ते मारतो. हां, आता आपण सूत्र पाहत आहोत. हां, वेळ. वेळ ही तास, मिनिट व सेकंदात मोजतात. त्याचं परिमाण काय आहे? 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट, 60 मिनटं म्हणजे 1 तास, 24 तास म्हणजे 1 दिवस. आता दशा, महादशा, अंतर्दशा, विदशा या कशात मोजतात ते आपण बघतो. दशा दिवस, महिने, वर्ष ह्यामध्ये मोजतात. परिमाण काय त्याचं? 30 दिवस बरोबर 1 महिना, 12 महिने बरोबर 1 वर्ष. आता राशी, ग्रह, भाव, नक्षत्र, चरण यासाठी अंश, कला, विकला वापरतात. अंशाचं चिन्ह काय? डोक्यावरती 0. उदाहरणार्थ 10 डोक्यावर 0 हे चिन्ह. कला, कलाचं चिन्ह डोक्यावर स्वल्पविराम, म्हणजे उदाहरणार्थ 10 कला. विकला, विकलाचं चिन्ह काय? 10 डोक्यावरती 2 स्वल्पविराम. आता परिमाण काय याचं? 60 विकला म्हणजे 1 कला, 60 कला म्हणजे 1 अंश, 30 अंश म्हणजे 1 राशी, 12 राशी म्हणजे 1 राशीचक्र किंवा 360 अंश. एक राशी म्हणजे 2.25 नक्षत्र, 30 अंश किंवा 9 चरण, बरोबर. एक नक्षत्र म्हणजे 13 अंश 20 कला किंवा 4 चरण, हो की नाही? आणि एक नक्षत्र किती? 4 चरण होतात. आणि कला किती? 800 कला. कलात रूपांतर केलं तर किती होतात? 800 कला. एक चरण म्हणजे 3 अंश 20 कला. हे आपण सगळं बघितलं की नाही? पण ते कलेमध्ये रूपांतर केलं तर किती होतात? 200 कला. आपण वेळ, दशा ह्या कशा कशात मोजतात काय त्याचे आपण सूत्र बघितले. हां, पुढचा तक्ता लावू. आता आपण सूत्र पाहिले.
परंतु आपण जे पत्रिका मांडतो त्याला जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मस्थळ हे तिन्ही महत्त्वाचे असतात. तेव्हा जन्मवेळ ह्या संदर्भात आपण आता बोलूया की समजा एखाद्याची जन्मवेळ 5:04 आहे, ते दुपार आहे का सकाळ आहे का पहाटे आहे, मग ते कसं मांडतात नक्षत्रामध्ये या आपल्या गणिताच्या रूपात किंवा इतर ह्याच्यात, ते आपण सगळं बघणार आहोत. तर आंतरराष्ट्रीय पद्धतीनुसार रात्री बरोबर 12 वाजता दिवस बदलतो आणि वारही बदलतो. समजा एखाद्या दिवशी, समजा 4 मे 2024 आहे, 4 मे 24 ही रात्री 12 वाजता बरोबर 5 मे होईल. 12 किंवा 12च्या पुढे 1:10 रात्री जन्म झाला तर त्याची तारीख पूर्ण बदलते. वार समजा गुरुवार असेल तर वारही बदलतो. म्हणजे रात्री 12 नंतर वार आणि तारीख दोन्ही बदलतात, हे नेहमी लक्षात ठेवायचं. आता ते लिहिण्याची आपल्या गणितासाठी आपल्याला कसं लिहावं लागतं, एरवी आपण ते कसं लिहायचं हे बघण्यासाठी आता आपण त्याचा म्हणजे कसं मांडायचं ते मी तक्त्याने दाखवले, ते आता आपण बघूया. हां, आंतरराष्ट्रीय पद्धतीनुसार रात्री 12 नंतर तारीख व दिवस दोन्ही बदलतात. उदाहरणार्थ 5 जून 2024 रात्रीच्या 12 नंतर पुढील तारीख म्हणजे 6 जून 2024 होईल व वारसुद्धा बदलेल. जातकाचा जन्म जर 5 जून 24 रोजी पहाटे 4 वाजता असेल तर तारीख 6 जून 2024 व त्याला काय म्हणणार, 4 AM असं, म्हणजे सकाळला AM म्हणतात म्हणता येईल. आता वेळा लिहिण्याची पद्धती, तर कशी वेळ काय काय आपण म्हणायचं. एक, सकाळी 7:05 लिहिण्याची पद्धत काय, 7:05 AM. आणि गणितासाठी आपण तीच वेळ कशी मांडतो, 7 तास 5 मिनटं. समजा दुपारी 4:06 लिहिण्यात कसं लिहिणार, 4:06 PM. 12 नंतर, दुपारच्या 12 नंतर PM म्हणतात आणि 12पर्यंत त्याला AM म्हणतात. रात्रीचे 12 ते दुपारचे 12पर्यंत AM आणि दुपारच्या 12 नंतर रात्रीच्या 12पर्यंत PM म्हणतात. गणितात कसं लिहिणार आपण, 16 तास 6 मिनटं, 12 दुपारच्या 12 वाजता, त्याच्यानंतर 13, 14, 15 आणि 16, 16 तास 6 मिनटं.
4, दुपारी 4 म्हणलं आहे ना, म्हणून 4 ॲड केले आपण 12मध्ये, मग 16 म्हणले. आता रात्री रात्री 11 वाजून 45 मिनटं कसं म्हणणार आपण? 11:45 PM. आणि गणितासाठी काय म्हणणार? 23 तास 45 मिनटं. दुपारच्या 12च्या पुढे रात्री 12पर्यंत येऊस तर किती झाले? तर 23 तास झाले आणि 45 मिनटं झाले. पहाटेच्या 4 वाजून 50 मिनटाला काय म्हणणार आपण? 4:50 AM. कारण रात्रीच्या 12 वाजल्याच्या पुढे ते दुपारच्या 12पर्यंत आपण AM म्हणतो आणि दुपारच्या 12पासून ते रात्री 12च्या पर्यंत PM म्हणतो. आता गणितासाठी काय? 4 तास 50 मिनटं ही वेळ पंचांगामध्ये कशी लिहिली असते? 24 तासच्या पुढे 4 म्हणजे 28. म्हणजे 4 तास 50 मिनटं ही वेळ पंचांगामध्ये 28:50 अशी लिहिलेली असते. का बरं? तर 24, रात्रीचे 12 म्हणजे 24 आणि त्याच्या पुढे पहाटेचे 4 म्हणून 4 मिळवल्यावर 28, म्हणून 28:50 अशी वेळ पंचांगात लिहिताना मात्र अशी लिहितात. आलं का लक्षात? AM PM गणितासाठी आपल्याला महादशा, अंतर्दशा, विदशा किंवा गणित भाव काढणार, स्पष्ट व ग्रह करणार, त्याला लागताना आपण गणिताच्या पद्धतीने सोडवणार. म्हणजे इतर वेळी कशी लिहायची आणि गणिताच्या वेळेला कशी ती वेळ लिहायची हे आपण समजावून घेतलं. हां, आपण आजच्या भागामध्ये स्पष्ट भाव करणे, स्पष्ट ग्रह करणे आणि आंतरराष्ट्रीय पद्धतीनुसार कशी वेळ लिहायची, गणितासाठी कशी वेळ लिहायची की वेगवेगळी सूत्र याचा आपण आज अभ्यास केला. तर आजचा भाग आपण इथेच संपवत आहोत आणि पुढच्या भागासाठी आपण लवकरच भेटूया. आपण सगळ्यांनी हा भाग नक्कीच बघितला असेल आणि सबस्क्राईब आणि शेअर केला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. या खूप खूप धन्यवाद.